जळगाव शहरातील रस्त्यांची समस्या मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यातच आता तरसोद पाळधी बायपास हायवेचं काम हे शेवटच्या टप्प्यात सुरू आहे. जवळपास 90% काम झालं असून काही ठिकाणी पुलांची कामे सुरू आहेत. मात्र या बायपासमधील कामांचा दर्जा अतिशय खराब असल्याचं टुडे महाराष्ट्राच्या प्रतिनिधींना आढळून आलं. आपण या बायपासच्या कामांचा दर्जा स्क्रीनवर सुरू असलेल्या चित्रफितीत बघू शकता. यावर टुडे महाराष्ट्र प्रश्न विचारतोय. बायपासचे काम अनेक वर्षांपासून बाकी आहे. या कामांवर कोणाचं नियंत्रण आहे? बायपास हायवेच्या कामांचा दर्जा हा कोणत्या पद्धतीने ठरवला गेलाय? तर बायपास हायवे सुरू होण्याआधीच हायवेवरील सर्फेस कोट गायब कुठे झाला हा प्रश्न टुडे महाराष्ट्र विचारतोय. जळगाव शहरातील रस्त्यांची समस्या मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यातच आता तरसोद पाळधी बायपास हायवेचं काम हे शेवटच्या टप्प्यात सुरू आहे. जवळपास 90% काम झालं असून काही ठिकाणी पुलांची कामे सुरू आहेत. मात्र या बायपासमधील कामांचा दर्जा अतिशय खराब असल्याचं टुडे महाराष्ट्राच्या प्रतिनिधींना आढळून आलं. आपण या बायपासच्या कामांचा दर्जा स्क्रीनवर सुरू असलेल्या चित्रफितीत बघू शकता. यावर टुडे महाराष्ट्र प्रश्न विचारतोय. बायपासचे काम अनेक वर्षांपासून बाकी आहे. या कामांवर कोणाचं नियंत्रण आहे? बायपास हायवेच्या कामांचा दर्जा हा कोणत्या पद्धतीने ठरवला गेलाय? तर बायपास हायवे सुरू होण्याआधीच हायवेवरील सर्फेस कोट गायब कुठे झाला हा प्रश्न टुडे महाराष्ट्र विचारतोय.